नमस्कार मंडळी, कसे आहात? अपेक्षा करतो की सगळेजण व्यवस्थित आणि आनंदात असाल. काय मग मित्रांनो, मिळाले का पैसे? संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ सेवा निवृत्ती राज्य आहे ना, लाडकी बहीण योजना, काय चाललंय काय नेमकं समजतच नाही मित्रांनो. बरेचसे यूट्यूबवर असे व्हिडिओ दररोज अपलोड होत आहेत की संजय गांधी निराधार या तारखेला येणार, उद्या संध्याकाळी अकाउंटला पैसे जमा होणार, लाडक्या बहिणीला मिळणार सहा हजार दोनशे रुपये. लाईक करा, शेअर करा चॅनलला आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जर माझ्या चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम व्हिजिट केला असाल तर या व्हिडिओला पूर्ण बघा आणि हो, व्हिडिओ बघितल्यानंतर मनातले थोड्याशा भावना माझ्यापर्यंत पर्यंत पोहोचू द्या. म्हणजे तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे, काय बोलायचं आहे, कमेंट तरी करा ना. शंभर लोक बघतात, एकालाही लिहिता येत नाही का? चर सॉरी चर नाही. तर मित्रांनो, वळूया आजच्या आपल्या या व्हिडिओकडे. मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे मित्रांनो. मंत्री उपमुख्यमंत्र्याची पण निवडणूक झालेली आहे, पण अजूनही दिव्यांगांची संजय गांधी निराधार पेन्शन आलेली नाही. त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा निवृत्ती राज्य वेतन हे सुद्धा मिळालेलं नाही. आणि माझ्या लाडक्या मात्या सॉरी माता भगिनींना सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे अजूनही मिळालेले नाहीत. बरेचसे यूट्यूबर असे बोलतायत की लाडक्या बहिणीला पैसे वेळेवर न मिळाल्यामुळे उपासमारीची वेळ आलेली आहे. मला एक सांगा, ही योजना येण्यापूर्वी का यांची उपासमार होत नव्हती का? धडधाकट लोक काम करून मजुरी करून पोट भरतात. दिव्यांगांना न काम मिळत न कोणते काम करत नाहीत. मग मला सांगा, खऱ्या अर्थाने उपासमार कोणाची होत आहे आणि पंधराशे रुपयात कोणाचं भागतंय? तुमचं भागतं? अरे वा, कदाचित एक वेळा जेवत असाल ना तुम्ही, पण माझ्यासारख्या माणसाला दिवसातून दोन ते तीन वेळा, सॉरी तीन वेळा नाही, दोनच वेळा ना, होय दोनच वेळा जेवण करत असतो मित्रांनो. पण पंधराशे रुपयामध्ये भागतं का हो सगळ्यांचं? लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये दरमहा मिळणार, दिव्यांगांना पंधराशेच. यात वाढ होईल का नाही हाच मोठा प्रश्न आहे.
इथे वाढ होत आहे किंवा नाही हा प्रश्न नाही, पण त्या लोकांचं तुम्ही पोट भरता याच गोष्टीची मला खंत वाटते. ती गोष्ट कुठली आहे? खोट्या यूट्यूबरला तुम्ही साथ देता, सपोर्ट करता. आठ आठ दहा दहा हजार लाईक, तीन तीन चार चार हजार कमेंट. अरे खोट्या लोकांसोबत राहून तुमच्यामध्ये पण तोच परिणाम झालेला आहे. तुमची बुद्धी सडलेली आहे. अशा लोकांच्या मागे लागून जी माहिती खोटी देते ना, त्याची ऑडियन्स तशीच होत जाते. मूर्ख यूट्यूबर, मूर्ख जनता. दिवसातून दोन दोन वेळा व्हिडिओ अपलोड करतात हे लोक, तरी तुम्ही त्या लोकांचे काय करता हो? सपोर्ट करता अशा लोकांना. जी खरी माहिती देते तुम्ही त्याला तुम्ही साईडला करता. माझ्या चॅनलवर दोनशे ऐंशी सबस्क्रायबर आहेत, याचा अर्थ मी माहिती बरोबर देत नाही का? मला सांगा, पाच डिसेंबरला अहिल्यानगर, कदाचित हे नगर जिल्ह्यामध्ये येतं, इथले आमदार आहेत अमोल खातने, अमोल खातने बरोबर आहे, हां, यांनी दिव्यांगांना पेन्शन दिली. महाराष्ट्रात एकच तालुका आहे का? मग तुम्हाला, मला, इतर लोकांना का नाही मिळाली? याचा अर्थ यूट्यूबर सुद्धा खोटे बोलतात. तुम्हाला जर माझी गोष्ट पटत नसेल ना, त्याविषयी म्हणजे त्या विषयावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे, या चॅनलवर आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसाल तर त्या व्हिडिओची लिंकसुद्धा तुम्हाला यू या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तुम्हाला माझ्याशी बोलायचं असेल, काही प्रश्न विचारायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इंस्टाग्राम आणि व्हॉट्सॲपची लिंक आहे, तिथे येऊन तुम्ही माझ्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. व्हॉट्सॲपच्या प्रश्न विचारू शकता. योग्य तीच माहिती तुम्हाला माझ्याकडून प्रोव्हाइड केली जाते. रॉंग इन्फॉर्मेशन देणं हे चुकीचं आहे, कारण व्ह्युअर्समध्ये मिसअंडरस्टँडिंग होते. जर विक्रेताच जर खराब वस्तू विकत असेल आणि घेणारा म्हणजे खरीददार जो आहे त्याला जर मी मूर्ख बनवत असेल, काही दिवस माझं घर व्यवस्थित चालेल, माझ्या संपत्तीत काही तरी वाढ होईल, पण ज्या वेळेला ग्राहकाला माहिती झाली की हा भेसळ करणारा माणूस आहे, तर माझ्या दुकानात तरी कोणी येईल का हो? मग माझ्यावर विश्वास ठेवाल का तुम्ही? ती लोक तुम्हाला ओरडून सांगतात म्हणून तुम्ही त्या लोकांवर विश्वास ठेवता. मी व्यवस्थित, शांत आणि प्रेमाने समजवतो, याचा अर्थ मी चुकीची माहिती देतो का? असं तर होत नाही ना. मग मी जर चुकीची माहिती देत असेल तर तुम्ही सिद्ध करा की या महिन्यामध्ये मी दोन वेळा संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ वेतन याविषयीची माहिती आणि लाडकी बहीण योजनेची सुद्धा माहिती या चॅनलवर दिलेली आहे. कुठली माहिती तुम्हाला खोटी दिली ते सांगा. आज तारीख किती आहे? कदाचित तेवीस तारीख असेल आज. हां, तेवीस तारीख आहे. या तेवीस दिवसामध्ये मला सांगा तुम्हाला कुठली पेन्शन मिळाली? लाडकी बहीण योजना, संजय गांधी निराधार, श्रावणबाळ सेवानिवृत्त वेतन मिळाले का? मग तुम्ही चुकीच्या लोकांच्या मागे का लागता? मी बोलत नाही की तुम्ही मला सपोर्ट करा, नका करू, काही हरकत नाही, पण किमान चुकीच्या माहितीपासून आणि खोट्या लोकांपासून तरी सावध राहा, हीच माझी विनंती आहे. मी घेतो रजा. जय हिंद, वंदे मातरम.